नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे नव्वद रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.